नारी अबला नाही असंच आम्ही म्हणतो, पण त्या नारीला आमच्या इतिहासाची ओळख सांगायला मातोश्री तुमची गरज आहे. आज इथे प्रत्येकाला स्वतःच्या नावाची गरज वाटते. कर्तृत्व गटभर आणि कीर्ती माठभर ती अशी हवी असते. देशाला विचार देणाऱ्या या हरवत चाललेल्या महाराष्ट्रातील विचाराला मातोश्री अहिल्यादेवी तुमची गरज आहे. आज प्रत्येक जण न्यायाच्या गोष्टी करतो, स्वतःचाच कर्तृत्व दाखवायचा सोडून बापजाद्यांच्या शिदोरीवर उड्या मारतो. म्हणूनच मातोश्री अहिल्यादेवी सामान्य घरातून येऊन आभाळभर कीर्ती करण्यासाठी आजच्या पिढीला तुमची गरज आहे. प्रत्येक जण जाती जातीवर बोलतो आहे, स्वतःची जात मोठी, बाकी सगळ्यांना विसरतो आहे. म्हणूनच ह्याच माझ्या मातीला मातोश्री अहिल्यादेवी तुमच्या धर्मनिरपेक्षतेची गरज आहे. आज न्यायासाठी जनता रस्त्यावर गर्दी करते आहे. संधी साधू मंडळी अखंड राजकारण करते आहे. अहो, इथे सेवेचं पडलंय कुणाला? म्हणून मातोश्री अहिल्यादेवी आज तुमच्यासारख्या न्यायदानाची गरज आहे. आम्हाला आज माझ्या महाराष्ट्राला विकासाची गरज आहे, विरोधाची नाही तर एक संघ राहण्याची गरज आहे. म्हणून मातोश्री अहिल्यादेवी सर्वांना सोबत घेणाऱ्या तुमच्या विचारांची गरज आहे. अहिल्या परत जन्माला यावी हे प्रत्येकाला वाटतं. संस्कार, धैर्य, नीती, शील, वीरत्व प्रत्येकाला हवं वाटतं. तरी लेकीला जन्म दिल्यावर नशीब फाटलं असं वाटतं. म्हणून मातोश्री अहिल्यादेवी तुमची गरज आहे. स्त्रियांच्या रक्षणासाठी आज सगळ्यांना गरज वाटते. मजबूत मातोश्री अहिल्यादेवी तुमची या मार्गदर्शनाची.